हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. दुसरा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्याचे शब्द जाणून घेत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतायत, श्रद्धया परया उपेता ते मे युक्त तमहा मतहा. तर शब्दशः बघूया. श्रद्धया परया उपेता, श्रद्धया म्हणजे श्रद्धेने, परया म्हणजे दिव्य आणि उपेता म्हणजे युक्त. दिव्य श्रद्धेने युक्त. तर शास्त्रीय श्रद्धा म्हणजेच दिव्य श्रद्धा. तर वैदिक शास्त्र आहे त्यांवर असलेली दृढ श्रद्धा. कोणतं वैदिक शास्त्र? ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांचं भक्तीचं वर्णन केलेलं आहे ते वैदिक शास्त्र. तर असे हे भक्त आहेत, ते दृढ दिव्य श्रद्धेने या वैदिक शास्त्रांचं रोज श्रवण अध्ययन करतात. अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातनं ते असं ते श्रवण करत असतात आणि भगवंतांच्या सेवेत मग्न राहतात. श्रद्धया परया उपेता. पुढे भगवंत म्हणतायत ते मे युक्त तमा मतः. तर शब्दशः अर्थ बघूया. ते मे, ते म्हणजे ते भक्त, मे म्हणजे माझ्या, युक्त तमः म्हणजे योगातील परमोच्च सिद्धी, मतहा मानले जातात. तर इथे युक्त तमहा हा शब्द आहे तो जाणून घेऊया. तर आणि तम हे शब्द इंग्रजीमध्ये आपण गुड, बेटर, बेस्ट असं दाखवायला वापरत असतो. मराठीत बघा आपण बरा, चांगला, उत्तम असं वापरतो. तसंच युक्त या शब्दाच्या संबंधित असे तुलनात्मक विशेषण वापरायचं असेल तर म्हटलं जातं युक्त, युक्ततर, युक्ततम. तर युक्त म्हणजे युक्त असतो, युक्ततर म्हणजे चांगल्या प्रकारे युक्त असतो आणि युक्ततम म्हणजे सर्वोत्तम रीतीने युक्त असतो, जोडलेला असतो. तर इथे शब्द आहे युक्ततमा म्हणजे योगातील परमोच्च सिद्धी असा भक्त आहे तो सर्वोत्तम रीतीने युक्त आहे. आणि भगवंत म्हणत आहेत मतहा, तर हे असं मानलं जातं म्हणजे हे भगवान श्रीकृष्णांचं मत आहे. जसं आपण सात पॉइंट सात या श्लोकात वाचलं होतं, भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, मत्तः परतरम न अन्यत् किंचित अस्ति धनंजय मयि सर्वम इदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. तर भगवंत अर्जुनाला इथे समजावत आहेत की मत्तः परतरम न अन्यत, माझ्यापेक्षा परतर श्रेष्ठ न अन्य दुसरं काहीच नाही. तर यावरून आपण जाणतो आहोत की भगवान श्रीकृष्णांपेक्षा श्रेष्ठ कुणीही नाही. तसंच इथे भगवंत आपलं मत नोंदवत आहेत बारा पॉईंट दोन मध्ये मतहा. तर भगवान श्रीकृष्णांचं हे मत आहे, ते मत सुद्धा सर्वश्रेष्ठ आहे. तर भगवंतांचं हे सर्वश्रेष्ठ मत आपण स्वीकारलंच पाहिजे. यासाठी एक भक्त अतिशय सुंदर उदाहरण देतात प्रवचनात. ते म्हणतात की आपण समजा स्कूटर किंवा कारने एखाद्या नवीन गावाला प्रथम जात आहोत असं धरून चालूया. तर आपण त्या रस्त्याने जाताना रस्त्याच्या कडेला एक ठराविक अंतरावर आपल्याला किलोमीटर दाखवणारे दगड दिसतात. ते दगड आहेत ते आपल्याला जायचं आहे त्या गावाला आपल्याला पोचवत नाहीत, पण तरी त्या दगडांवर किलोमीटर लिहिलेलं असतं आणि त्या किलोमीटर लिहिलेल्या दगडांना पाहून आपला उत्साह आहे तो कायम राहतो आहे. म्हणजेच ते दगड आहेत ते आपल्याला आश्वासित करतात की आपण योग्य मार्गावर चालत आहोत. जर प्रवास करताना असे दगड दिसले नाहीत किलोमीटर दाखवणारे, तर आपण योग्य रस्त्यावरून चाललोय ना की रस्ता चुकलोय अशी शंका येऊ लागते आणि मग आपोआपच आपला वेग आहे तो कमी व्हायला लागतो. तर ते भक्त प्रवचनात हे उदाहरण देऊन समजवतात की आपण रोज श्रीमद भागवतम, भगवद्गीता हे ग्रंथ वाचतो, ऐकतो, याने आपली भक्ती तर वाढतेच, पण त्याचबरोबर भक्ती करण्याची जी प्रेरणा आहे ती आपल्याला मिळत राहते. जसं आता आपण हा बारा पॉईंट दोन श्लोक वाचत आहोत आणि त्यामुळे आपल्याला कळतंय की भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत दृढ दिव्य श्रद्धेने संलग्न झालेले सर्वोत्तम असतात. तर मग असं हे जाणल्यावर आपण भक्तियोग सोडून इतर मार्गाचं आचरण करायला जाऊ का? नक्कीच जाणार नाही. तर एकदा भाषांतर वाचूया.
भगवंत म्हणत आहेत, जे आपले मन माझ्या साकार रूपावर स्थिर करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. इथे म्हटलं आहे आपलं मन जे माझ्यावर स्थिर करतात. तर मन स्थिर करणं म्हणजे काय, तर आपल्या सर्व इंद्रियांना भगवान श्रीकृष्णांच्या विविध सेवेत लावणं होय. तर असा भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांबरोबर आपला संबंध आहे तो पुन्हा शाश्वत काळासाठी जोडण्याची इच्छा ठेवतो आणि त्यासाठी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून मार्गदर्शन घेत राहतो. त्याची या भक्ताची श्रीमद भागवतम, भगवद्गीता अशा भक्तिमय वैदिक शास्त्रांवर दृढ दिव्य शास्त्रीय श्रद्धा आहे. असे व्यक्ती युक्ततमा असतात, सर्वोत्तम असतात, असं भगवान श्रीकृष्णांचं मत आहे. तर अशा प्रकारे आपण हे भाषांतर पण समजून घेतलं आहे आणि हा हा जो दुसरा श्लोक आहे त्याचे सगळे शब्द पण जाणून घेतले आहेत. तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.